Welcome you all. Today we are learning about the residential building and green buildings. So we just focus on topic the type residential building. We all know that there what is mean by residential building. What is commercial building? व्हॉट इज पब्लिक बिल्डिंग व्हॉट इज इंडस्ट्रीय बिल्डिंग सो देर आर फोर टाईप्स ऑफ रेसिडेन्शियल बिल्डिंग बंगलो क्वीन बंगलो रो हाऊसेस अँड अपार्टमेंट आपण जेव्हा आपलं घर खरेदी करत असतो किंवा घर बांधत असतो किंवा घर घराचं प्लॅनिंग करत असतो तर वी आर प्लैनिंग अच्छी जेव अपन कमर्शियल प्लैनिंग कर सो दर अ कमर्शियल से इंडस्ट्रीयल से डिफरेंट इंडस्ट्रीय सेटअप्स फॉर द इंडस्ट्रीयल पर्पजेस ओके facilitate a single family accommodation it requires adequate open spaces same as minimum 300 square meter the land or plot size it should be required okay next a twin bungalows twin bungalows यांना यांच्या स्वतंत्र अकोमिडिटीज असतात एम्युनिटीज असतात आणि एंट्री आणि एक्झिट या स्वतंत्र असतात परंतु त्या फक्त एक वॉल शेअर करतात ओके अँड मिनिमम एरिया शुड बी फोर हंड्रेड टू टू हंड्रेड स्क्वेअर मीटर शुड बी रिक्वायर्ड हाऊसेस you know the series of plots or a uh, uh, series of houses which is termed as a row house there is one entry and exit is allowed for the row houses minimum area 150 to 200 square meter it should be sufficient for this type of houses it shares a common amenities with all the houses or uh, all the society okay so these are the houses apartments मल्टी फॅमिली रेसिडेन्सिस एका बिल्डिंगमध्ये नंबर ऑफ फ्लॅट असतील आणि जे गार्डन आणि अदर एम्युनिटीज शेअर करत असतील आपण त्यांना अपार्टमेंट म्हणत असतो मिनिमम एरिया शुड बी हंड्रेड मीटर सो दीज आर द फोर टाईप्स ऑफ द रेसिडेन्शियल बिल्डिंग आता जेव्हा आपण रेसिडेन्शियल बिल्डिंग म्हणतो किंवा राहण्यासाठी अकॉमोडेशन म्हणतो तर हाऊ मेनी और हाऊ मच साईज ऑफ रूम्स वी रिक्वायर्ड बरोबर सो दॅट इज द वन क्वेश्चन की मॅक्स आपण किती घेऊ शकतो आणि मिनिमम आपण किती घेऊ शकतो बरोबर की नाही सो मॅक्सिमम आपण समोरचा व्यक्ती आहे त्याच्या रिक्वायरमेंटनुसार किंवा आपल्याला सुटेबल गव्हर्नमेंट रूल्स आर सेम जस्ट फॉर मिनिमम स्पेस विच इज रिक्वायर्ड फॉर आवर कन्व्हिनियन्स ओके आपल्याला जेवढं कन्व्हिनियंट आहे मिनिमम स्पेस कोणत्याही कामासाठी तेवढा मिनिमम असला पाहिजे आणि मॅक्सिमम आपण जेवढं अफोर्ड करू शकतो वी कॅन हाऊ मच वी कॅन अफोर्ड द रूल्स विल बी अलाइन विथ दॅट सो द ॲज पर यूडिसी पी आर नाईन पॉईंट थ्री पॉईंट वन द किचन्स हॅव मिनिमम एरिया सेवन पॉईंट फाईव्ह स्क्वामीटर मीटर हंड्रेड एटी स्क्वेअर फीट म्हणजे आठ बाय दहा एवढा किचन सफिशियंट आहे ओके टू वर्क दी किचन वर्क्स देन बाथरूम्स मिनिमम रिक्वायरमेंट ऍज पर युडीसीपीआ नाइन पॉइंट जर इंडिपेंडेंट बाथरूम असेल तर 1 बाय 1.2 पॉइंट टू मीटर साधारण ट्वेल् पॉईंट नाईन स्क्वेअर फीट इज सफिशियंट इंडिपेंडंट वॉटर वॉटर क्लोजेट असेल टॉयलेट तर साधारणतः पॉइंट नाईन बाय पॉइंट नाईन मिनिमम आहे ठीक आहे त्याच्यापेक्षा खूप छोटं होतं सो एट पॉइंट सेवन स्क्वेअर फिटच्या आसपास सो आणि जर कंबाईन असेल तर वन पॉइंट फाईव्ह स्क्वायर मीटर एरिया शुड बी फॉर कंबाइ टॉयलेट बाथरूम बट मिनिमम विडथ इज वन मीटर ओके सो त्याच्यापेक्षा कमी नको तीन फुटापेक्षा जर जास्त कमी जर तुम्ही विडथ घेतले तर ते यूजला इनकन्विनियंट होतं बरोबर नाही सो बेस्ट ऑन दॅट लिव्हिंग रूम लिव्हिंग रूम शो बी मिनिमम वन फिफ्टी स्क्वेअर फीट पंधरा बाय दहाचा साधारणतः तुमचा जो लिव्हिंग रूम आहे पंधरा फूट बाय दहा फूट बरोबर म्हणजे दीडशे स्क्वेअर फूट सो तेवढा सफिशियंट आहे तुमच्या युटिलिटीसाठी आणि बेडरूम जे आहे वन ट्वेंटी स्क्वेअर फीट म्हणजे बारा बाय दहाचा जो बेडरूम आहे तो सफिशियंट आहे फॉर दी बेडरूम पर्पस ओके सो दीज आर द मिनिमम द्रायटेरिया सेट बाय युडिसीपीआर रिगार्डिंग हाईट कन्सिडरेशन युडिसिपीआर सेज दॅट टू पॉईंट द हाईट ऑफ द किचन शुड नॉट बी लेस दॅन टू पॉइंट सेव्हन्टी फाय मीटर ओके दोन पॉईंट पंच्याहत्तर मीटर पेक्षा जास्त लोअर किचन नसावा किंवा हाईट जी आहे किचनची ती याच्यापेक्षा कमी नसावी सो क्लॉज यू कॅन से सी दॅट युडीसी पी आर क्लॉज नंबर किचन अँड युटिलिटीज अँड फोर पॉईंट इज ऑलवेज सेज फॉर टॉयलेट अँड बाथरूम ओके सो युडी वॉट एव्हर कम्युनिकेशन विथ द म्युनिसिपालिटी ऑर अदर थिंग्स यू हॅव टू बी ऑलवेज नो दॅट की दिस आर द क्लॉस फॉर अ दिस पर्पस ओके सो फॉर दॉटर क्लोज ऍटलिस्ट टू पॉईंट वन मीटर म्हणजे सात फूट टू पॉईंट वन मीटर म्हणजे किती झालं सात फुटाच्या आसपास तुमचं काय पाहिजे टॉयलेट पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त खाली झालं तर तुम्हाला ते यूजला काय होईल इनकन्व्हिनियंट होईल बरोबर नाही पाच फुटाचं टॉयलेट दिलं चालेल का चालेल का नाही चालणार ना सो इट शुड बी अ मिनिमम क्रायटेरिया विल बी देअर सो ऍडिक्ट वेंटिलेशन व्हेंटिलेशन अँड नॅचरल लाईट इज ऑल्वेज रिक्वायर्ड फॉर किचन अँड युअर टॉयलेट्स general consideration in uh, designing a house or a row house or uh, apartment or your bungalow first is open spaces in row house there is a no uh, uh, purpose of open spaces but in a bungalow there is a focus on open spaces Adequate open spaces should be required, so good ventilation of air and light, okay, is occur. Accessibility and safety regulations. These are very important part of the bungalow, row apartments, and the other things, okay. सो यू कॅन सी इन अ फिगर अ लाईट व्हेंटिलेशन इज डिपेंड्स वेन युअर डिझाईनिंग और वेन युअर प्लॅनिंग रो हाऊस बंगलो ऑर व्हॉट एवर इट इज यू नो दॅट की आपला जो भाग आहे त्या भागात उत्तरायण आणि दक्षिणायन सूर्याचं जे चलन आहे ते दोन भागात विभागले गेलेलं आहे उत्तरायण आणि दक्षिणायन आपण त्याला असं संबोधतो परंतु थोडं अजून माहिती घेतली तर तुम्हाला कळेल की सूर्याचा जो उत्तरायण आणि दक्षिणायन आहे तर त्या दोन्ही केस मध्ये सूर्य जो आहे तो दक्षिण बाजूला झुकलेला असतो उत्तरायण मध्ये थोडस दक्षिणेकडून उत्तरेकडे झुकलेला असतो बट दॅट शुड बी अ टूर्ड द साऊथ पोल जेव्हा आपण बिल्डिंग प्लान करतो डिझाईन करतो किंवा बिल्डिंगचं आर्किटेक्चरल ठरवायचा प्रयत्न करतो त्यावेळेस ह्या गोष्टी आपण सगळ्यात जास्त गरजेच्या आहेत दुसरी गोष्ट सकाळचं ऊन जे असत ते किचन मध्ये हायजीनचं काम करत आपणही एक विचार केला आहे की आपण जे उन्हात बसतो तर त्यातून आपल्याला डी जीवन सत्व मिळत बरोबर नाही म्हणजे सूर्यप्रकाश हा जीवनदायी आहे आणि जेव्हा सूर्यप्रकाश आत येतो तेव्हा तो हायजीन काम करत असतो त्यामुळे आपण जे म्हणतो की किचन कायम सूर्याच्या उगवत्या दिशेला म्हणजे पूर्वेला असला पाहिजे त्याचं कारणच ते आहे की जेणेकरून सकाळचा जो सूर्यप्रकाश आहे तो त्या हो तो किचन मध्ये सर्वात लवकर येईल आणि हायजीनचं काम करेल सो so, दॅट इज द सायन्स बिहाइंड दॅट जेही गोष्टी आहेत त्याच्या मागे एक सायन्स आहे बरोबर नाही सो so, वास्तुशास्त्राचे बरेच नियम आहेत ज्याच्यात तुमच्या जो सेंटर पार्ट आहे त्याला ब्रह्मतत्व म्हटलं जातं त्या ब्रह्मतत्वात येणारा उजेड हा घरात फ्रेशनेस आणतो so give the answer so what is the question in row house development each unit shares a common wall with the adjacent unit if the minimum plot area of for a row house is a uh, uh, unit is 150 स्क्वेअर मीटर वॉट वुड बी द टोटल मिनिमम टोटल प्लॉट एरिया ओके फॉर कन्स्ट्रक्शन टेन रॉ हाऊसेस किती असेल सो गिव्ह दन्सर इन युअर दिलं काय सर सगळ्यांनी सो लेट्स चेक सो नाईन्टी फोर पर्सेंट असे दॅट्स वन थाउजंड फाय हंड्रेड स्क्वयरमीटर अँड सिक्स पर्सेंट असे दॅट टू थाउजंड फाय हंड्रेड दीडशे स्क्वेअर मीटरचा जर एक रॉस असेल तर दहाचा किती सो so, दो जाने सिक्स पर्सेंट please check out okay write down the next or uh, uh, answer the next question don't scan the qr code you are uh, already in mobile display change staircase चे जे कॉम्पोनंट्स आहेत आपण जो खाली पार्ट बघतोय त्याला गोइंग म्हणतात जो आपण ज्याला पायरी म्हणतो त्याला रायझर म्हणतात ज्याच्यावर आपण पाय ठेवतो त्याला ट्रेड म्हणतात साइडचे जे आहे त्याला स्ट्रिंग म्हणतात लँडिंग जिथेस रेस्ट होते त्याला आपण लँडिंग म्हणतो सो दीज आर द कॉम्पोनंट्स ऑफ अ स्टेअर आपण जेव्हा एखादं घर किंवा वेन वी आर डिझायनिंग वन हाऊस रो हाऊस अँड अदर दी थिंग मिनिमम रिक्वायरमेंट ऑफ दॅट स्टेअरेस इज डिपेंड ऑन हाऊ मच पब्लिक युटिलाइज दॅट स्टेअरेस तुम्ही पब्लिक बिल्डिंग मध्ये गेला तर स्टेअर केस ज्या असतात त्या मोठ्या असतात जेणेकरून इन द केस ऑफ इमर्जन्सी बिल्डिंग जे इवॅक्युएट करायची आहे ती लवकर इवॅक्युएट करते घराच सब पर्पज वेगळा आहे तिथे मिनिमम रिक्वायरमेंट एक माणूस चढेल किंवा उतरेल त्या स्टेअरकेजचा यूज करेल त्याच्या पॉइंट ऑफ यू ने आपण तो डिझाईन करत असतो सो दैट पॉइंट्स आर ऑलवेज कडर सो वेन वी डिझायनिंग अ डॉगलेट स्टेअर केस आपल्या कॉलेजची जी स्टेअरकेस केस आहे ती ओके सो देअर आर डिफरंट टाइप्स ऑफ स्टेअर केसेस एक स्टेअर केस आहे जी सरळ वर जाते एकच लँडिंग असते बरोबर टाइमला दोन टप्पे असतात बरोबर डिफरंट टाइप्स ऑफ स्टेअर केस बेस्ड ऑन दी डेअर फंक्शन ऑर त्याच्या लँडिंग पोझिशन नुसार क्वार्टर नसतात सो so, इथे आपण एक प्रॉब्लेम कन्सिडर केला आहे बिल्डिंगची जी हाईट आहे ती टू पॉइंट सर थ्री पॉइंट टू मीटर आहे त्यानंतर रायझर जी हाईट जी आहे ती पॉईंट वन सिक्स मीटर और वन सिक्स्टी एम एम ट्रेड आहे टू टू सेवन्टी एम एम आहे सो लेंथ ऑफ स्टेअर केस किंवा अवेलेबल जी लेंथ आहे स्टेअर केससाठी साठी ती पाच मीटर आहे ज्याच्यात आपल्याला तिला बसवायचं आहे स्टेअर केसला त्यानंतर नंबर ऑफ रायजर्स आपल्याला कॅल्क्युलेट करायचे आहे नंबर ऑफ ट्रेड्स आपल्याला कॅल्क्युलेट करायचे आहे सो डिटरमाइन द नंबर ऑफ रायजेस किती रायझेस लागतील जर समजा हाईट थ्री टू मीटर आहे किंवा थ्री हंड्रेड टू थ्री थाउजंड टू हंड्रेड एम एम आहे आणि सर वन सिक्स्टी रायझर आहे तर असे किती रायझर बसतील बरं म्हणजे आपल्याला थ्री पॉईंट टू वन सिक्स मध्ये डिवाइड करावं लागेल बरोबर की नाही सो द नंबर ऑफ रायझर्स रिक्वायर्ड ट्वेंटी बरोबर की नाही द नंबर ऑफ रायझर्स किती रिक्वायर्ड आहे ट्वेंटी रायझर्स रिक्वायर्ड आहे सिन्स द स्टेअर केस इज डॉग लेग म्हणजे अर्धे रायडर अर्धे रायझर खाली असतील अर्धे रायझर्स वरत्या लँडिंग वर असतील बरोबर नाही सो मग दहा रायझर्स खाली जातात आणि वरच्या लँडिंग वर जे आहे ते दहा रायझर्स येतात बरोबर की नाही मग आता ट्रेड्स किती येतील नंबर ऑफ ट्रेड्स जेवढे रायझर असतात त्याच्यापेक्षा एक कमी ट्रेड असतो ठीक आहे सो so, दहा रायझर असतील तर ट्रेड किती असतील ट्रेड किती असतील नऊ ट्रेड असतील बरोबर नाही सो ट्रेड्स पर फ्लाइट इज टेन मायनस वन नाईन सो so, आता नऊ ट्रेड असतील तर याची लांबी किती होईल नाईन इंटू ट्रेड ची साईज किती आहे टू सेव्हन्टी एम एम mm. म्हणजे साधारणत टू पॉइंट फोर्टी थ्री मीटर तुमचा जो आहे रन आहे बरोबर नाही आता किंवा ज्याला गोईंग जो रन आहे तर आपण बुईंग म्हणतो बरोबर नाही म्हटले किती येईल टू पॉइंट फोर्टी थ्री आणि जर समजा ही डॉग लेग नसते आणि सरळ पुढे जात असते जागीच टन मारणारी नसते आणि सरळ पुढे जात असते तर टोटल रिलेन्थ किती असते तर टू पॉइंट फोर्टी थ्री इंटू टू बरोबर नाही एवढाच पुढे रन जाईल ना आपण नाईन ट्रेड साठी केलं टोटल किती ट्रेड येतील एका फ्लाईटमध्ये नाही नाही दुसऱ्या नाही दुसऱ्या याच्यात नाही अठरा ट्रेड येतील ना बरोबर नाही म्हणजे अठरा ट्रेड कुठे जातील फोर पॉईंट एटी थ्री मीटर वर जातील आपल्याला लेंथ किती सफिशियंट अवेलेबल आहे फाय मीटर बरोबर नाही म्हणजे बसली का रे स्टेअर केस आपल्या याच्यात क्रायटेरियामध्ये स्टेअर केस बसली का आपल्या क्रायटेरियामध्ये सो दॅट इज द चेक सो हेडरूम हेडरूम किती मिळतो आपल्याला सो so, पहिला जो लँडिंग येतोय दहा वर तो येतोय ये वन पॉइंट सिक्स मीटरवर बरोबर नाही दहा रायझरचा जो दहा रायझर जिथे अक्युमुलेट होत आहे तो पॉईंट जो लँडिंगचा पॉइंट आहे तो कितीवर हो येतोय वन पॉइंट सिक्स मीटरवर येतोय म्हणजे आपल्याला हेडरूम किती मिळतोय वन पॉईंट सिक्स मीटर ठीक आहे सो विडथ ऑफ स्टेअर केस इज डिपेंड्स ऑन व्हॉट एव्हर वी यूज ऑर व्हॉट इज आवर व्हॉट इज आवर पर्पज आपण किती मीटरचा त्याला विड देतोय साधारणत एक व्यक्ती माझ्यासारखा एक व्यक्ती अडीच फुटाचा आहे बरोबर नाही म्हणजे माझी जी विडता आहे ती अडीच फूट आहे आणि प्रॉपर युटिलायझेशनसाठी किंवा आपण डिपेंड्स ऑन बॉडी टाईप तर त्याचा एक अंदाज घेऊन आपण त्याची विड ठरवतो परंतु जर स्टँडर्ड द्यायचा ठरला तर आपण साधारणतः एक मीटरच्या खाली त्याला तो देत नाही ओके कोणाचंही घर डिझाईन करताना बांधताना हा विचार जरूर करावा की त्या घरातल्या मॅक्सिमम बॉडी टाईप काय बरोबर नाही सो दे आर युटिलायझिंग दॅट केस अल्वेस त्यांच्या इनकन्व्हिनियन्स येणार नाही याचा विचार इंजिनियर्सने करणं गरजेचं आहे बरोबर नाही सो यू कॅन सी दॅट पहिला जो रायझर आहे तो पॉइंट चा आहे आणि ती सरळ जी लँडिंग वर जाते आणि त्यानंतर फिरून वर जाते बरोबर नाही सो टोटल हाईट आपल्याला किती मिळते थ्री पॉइंट टू मीटर so, सो आवर प्रॉपर फ्लोअर लेवल इज ऑकर्ड अँड इन दिस वे वी कॅन डिझाईन अ डॉगलेक स्टेअर केस ओके होप यू अंडरस्टँड दॅट समजलंय सगळ्यांना हा नक्की